भाऊ.
काय सोमा?
नमस्कार.
नमस्कार. काय?
आज पाऊस कसा आला?
काय सांगतोयस?
आज कसा काय पाऊस?
अलग अलग होय गेला का पावसाच?
रोज पाऊस नव्हतं. आज कसं मत म्हणजे ना मत मत आला कसं काय आला कसं काय म- म्हणजे
पावसाच <laughs> आला पारायणाला तू बसल्यामुळे आला असेल रे.
आता पारांचा तो यायचं.
अरे अरे अरे, काय कधी बसलं?
आता पारान हा.
का बसले?
लंचन तीन झालं सकाळ उठून.
हा, का तू काय करतोयस पारायणात?
पालाना येणार येणार येणे करे.
कसा येणार धरतीस बघू.
आजचे घराचे नाच पिलायचं.
हा, आणि प- इना धरतीस का?
भाऊ, सेंट मला ते.
सेंट पाहिजे कशाला?
आज पालाना मी जाणार आहे.
इना घाला, इना घालताना सेंट पाहिजे बे.
हा.
काय काय असते पारायणात?
जेवण असते, सज्ज असते.
खरं?
होय.
बर बर बर. कुठला सेंट मारायचं तुला सोमा? हेव देऊ का?
ते यो मला.
हेव मारू?
यो नको भाऊ, ते नको.
हा, मग?
अयो पर्यंत.
कुठला हेव?
हा हा.
हा, मारूया सोमा. घे, तो पण उघड. पारायणात बसला जे.
होय.
मग आता जाणार आहेस का?
जाणार आहे.
अगं, मोठा पाऊस आला की रे सोमा.
होय, कसं काय भाऊ?
काय लागा, काय केलंस? पारायणामुळे आला का काय? हा.
मम्मीला फोन करतो.
कर कर कर.